शिवीगाळ केल्याच्या क्षुल्लक वादातून संतप्त झालेल्या भाडेकरूने घरमालकाची गळा आवळून हत्या केली. दरम्यान पोलिसांनी मारेकऱ्याला अटक केली. न्यायालयाने मारेकऱ्याला 3 दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे. जंगलूजी बालोजी आडे राहणार यवतमाळ असे मृतकाचे, तर करण विनायक घोरपडे राहणार गोपालनगर लोहारा असे अटकेतील मारेकऱ्याचे नाव आहे. लोहारा परिसरातील गोपालनगर येथील नातेवाईक भीमराव आडे यांच्या घरी काही दिवसांपूर्वी जंगलूजी आडे यांनी आणि त्यांची पत्नी वास्तव्याला आली होती. त्याच ठिकाणी करण घोरपडे हा त्याच्या आईसोबत भाड्याने राहत होता. त्यातच बुधवारी जंगलूजी आडे यांनी करण याला शिवीगाळ केली. त्यामुळे संतापलेल्या करण यांनी जंगलूजी यांची गळा आळून हत्या केली. ही बाब जंगलूजी याच्या पत्नीने मुलगा अशोक आडे याला सांगितली. दरम्यान अशोक यांनी त्या ठिकाणी धाव घेत वडील जंगलूजी यांना तातडीने येथील शासकीय रुग्णालयात उपचारासाठी नेले. मात्र चाचपणी करून डॉक्टरांनी त्याला मृत घोषित केले. घटनेची माहिती मिळताच अवधूतवाडी पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत मारेकरी करण याला ताब्यात घेतले. त्यानंतर मृताच्या कुटुंबियाच्या रीतसर तक्रार घेत आरोपी करण याच्या विरुद्ध सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल केलाय. त्यानंतर त्याला दुपारी अटक केली. तसेच गुरुवारी त्याला स्थानिक न्यायालयापुढे हजर केले. यावेळी न्यायालयाने आरोपी करण याला 3 दिवसांची पोलीस कोठडी सुनावल्याची माहिती देण्यात आली.